नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या व्हिडिओच्या शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल टायटल वाचलं मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दे दबावातच राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय कि आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओ लाईथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं इथ एकदा शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्ताकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची कल विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्ताकार बांधवांनो आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला या ठिकाणी जरूर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला एक या घंटेला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा याच्यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा देशांतर्गत बाजारामध्ये दे दबावातच राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा जो सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे पहिल्यांदा ते जाणून घ्यावं लागेल त्याचबरोबर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे पण जाणून घ्यावं लागेल आणि या सर्वांचा सध्या सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं दबाव आहे हे जेव्हा आपल्याला समजेल त्याच्यानंतर आपण बघूया की हा दबाव कधीपर्यंत दूर होईल आणि अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी एक एक गोष्ट आता मुद्देसुद्ध तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर जरूर लाईक करा एवढीच आपणास कळकळीची विनंती बघा मित्रांनो जो सोयाबीनचा भाव असतो तो निश्चित होता असतो आंतरराष्ट्रीय बाजारामुळे कारण आंतरराष्ट्रीय बाजार जो आहे तो सोयाबीनचा भाव निश्चित करत असतो कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी अहो आपल्या देशाचं सोयाबीन उत्पादन एकशे वीस लाख टनांच्या आसपास आहे तर जगाचं सोयाबीन उत्पादन चार हजार लाख टनाच्या आसपास आहे म्हणजे आपल्यापेक्षा जगाचं उत्पादन किती पड जास्त आहे तब्बल चाळीस पट the... आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला की देशात सोयाबीनचा भाव वाढतो आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव घटला तर देशात सोयाबीनचा भाव घटत असतो मग सध्या आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची परिस्थिती कशी आहे ते लक्षात घ्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव गेल्या कित्येक महिन्यांपासून स्थिर आहे हा बाजारभाव आपल्याला सातत्यानं अकरा डॉलरपासून घसरताना दिसला आणि तो नऊ पॉईंट तीस डॉलर प्रतिबुशेसपर्यंत आला तिथून तो सुधारला आणि मागच्या आपण दोन महिन्याचा विचार केला तर नऊ पॉईंट ऐंशी ते दहा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबुशेसच्या दरम्यान सोयाबीनचा भाव दिसतोय की जो आता दहा ते सव्वा दहा डॉलर प्रतिबुशेसच्या आसपास स्थिरावला आहे ही निच्चांकी परिस्थिती इथं काय सोयाबीनचा भाव टिकणार नाही सुधारणा ना होईल पण सोयाबीनवर दबाव येतोय तो, तो सोयापेंडीचा जो सोयापेंडीचा भाव गेल्या दिवाळीचा चारशे चाळीस डॉलर टन होता तो सध्या दोनशे ब्याण्णव त्र्याण्णव डॉलर टनच्या आसपास आहे आणि याचा जर विचार केला तर लक्षात घ्या की जगात सोयापेंढीचा स्टॉक खूप मोठा कारण काय की कि शंभर किलो सोयाबीन जर आपण त्या ठिकाणी गाळप केलं अठरा किलो तेल निघते आणि ब्याऐंशी किलो सोयाबीन पेंड निघते आणि त्याच्यामुळे सोयापेणीचा जो एक्स्ट्राचा स्टॉक आहे तो सोयाबीनच्या भावावर दबाव आणतो आहे जर आंतरराष्ट्रीय बाजारात या सोयापेंडीला मागणी निर्माण झाली तर सोयाबीनच्या भावाला तेजीचे आपण जे संकेत म्हणतो ते मिळू शकतात पण असं काही सध्या तरी होताना दिसत नाही आणि सातत्यानं दोनशे नव्वद ते तीनशे ती दहा डॉलर प्रति टनांच्या दरम्यान आपल्याला सोयापीणीचा भाव आंतरराष्ट्रीय बाजार सध्या दिसत आहे आणि याच्यामध्ये विलक्षण सुधारणा सध्या एक महिनाभर तर होण्यास शक्यता नाही हा पंधरा डिसेंबरनंतर जर काही त्या ठिकाणी अशी घटना घडली की ज्यामुळं सोयापिंडीच्या विक्रीला सुधारणा मिळाली व ब्राझील अर्जेंटिनातील उत्पादन घटण्याची शक्यता की बवा तिथं पेरणी कमी झाली अशी जर काही एखादी पॉझिटिव्ह बातमी आली तर पंधरा डिसेंबरनंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयापेंडीचे भाव सुधारतील पर्यायानं सोयाबीनच्या भावालाही आधार मिळत राहील आता याचा जर विचार केला तर देशातील सोयाबीनचा भाव सुद्धा पुढच्या महिनाभरापर्यंत म्हणजे एक महिन्यापर्यंत जास्त अशी शक्यता नाही पण म्हणतात ना ही। उम्मीद पर दुनिया कायम आहे तसा जर विचार केला तर लक्षात घ्या सध्या महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत के निकाल तेवीस तारखेला लागेल आणि निकाल लागल्यानंतर एक स्थिर सरकार एक आठ पंधरा दिवसात आलं समजा तर तिथून पुढे एक निश्चित ध्येय आणि धोरणं येतील आणि त्याच्यामुळं काय होईल की मोदी सरकारची सोयाबीन खरेदी पण मोठ्या प्रमाणात सुरू होईल आणि त्यासोबत व्यापाऱ्यांना एक निश्चित दिशा काय ते सुद्धा सोयाबीनचा जो स्टॉक आहे ते करायला लागतील आणि याच्यामुळं खूप मोठं नाही पण मागणी पुरवठ्यात सुधारणा निर्माण होईल आणि याच्यामुळं ही सुधारणा सोयाबीनच्या भावाला तेजी या ठिकाणी प्रदान करू शकते म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन बघितलं तर कमीत कमी दोन तीन आठवडे तर सोयाबीनचा भाव दबावात राहणार आणि त्यानंतर पंधरा डिसेंबरनंतर जर देशातील बाजारात सोयाबीनच्या भाव सुधारणा झाली आणि यामुळं सुरुवातीला सोयाबीनचा भाव चार दोनशे ते चार सहाशेच्या दरम्यान आणि अनुकूल परिस्थितीमध्ये समजा हा भाव चार हजार आठशे पार जानेवारीच्या मध्यापर्यंत झाला तर आश्चर्य वाटायला नको सोयाबीनचा भाव जानेवारी फेब्रुवारीमध्ये अनुकूल परिस्थितीत पाच हजार पार होण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जात आहे त्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचं जे भविष्य ते अतिउज्वल जरी नसलं तरी तेजीचं मात्र आहे पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कि किती तेजी येईल हे कोणाला माहीत नाही अनिश्चित बाजार आहे म्हणून साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव मिळायला लागला की तिथून पुढे मला वाटते आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा या साडेचार हजाराच्या भावासाठी सुद्धा तुम्हाला पंधरा डिसेंबरपर्यंत थांबावं लागेल हे सुद्धा विशेष आता हा संपूर्ण व्हिडिओ जो होता त्याच्यामध्ये मी विश्लेषण आपल्यासमोर सादर केलं की सध्या देशातील बाजरा सोयाबीनचा भाव का दबाव आहे आणि हा दबाव आणखीन किती दिवस राहू शकतो आणि सोयाबीनच्या भावात कधी येऊ शकते संपूर्णत तेजी हे संपूर्ण विश्लेषण आपल्या सर्वांना कसं बरं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा त्याचबरोबर भविष्यात देशातील बाजरा सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला असेल तर मला वाटते एक लाईक इथं करून घ्या तुमची लाईक आमच्यावरती शाबासकीचा वर्षाव करतील हाच महत्त्वाचा मुद्दा आहे त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्ताकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची जरूर इथं लिंक शेअर करा मला वाटते आपलं सबस्क्राईब राहिलेले दरवेळी हेच होते तर सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब करण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा एवढं केल्यानंतर बाजूला लाल रंगाचं एक जे घंटे लाल रंगाचं आपण टच केलं तर बाजूला एक घंटी येईल या घंटीला टच करून वाले नोटिफिकेशन ऑन करा याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सातत्यानं मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार